आज काय स्पेशल पण मी म्हणतो?
अॅनिव्हर्सरी माझी.
हा, आता भैयाला खोकला लागला.
दादा दादाला.
कितवी अॅनिव्हर्सरी?
पाचवी.
पाचवी. किती मुलं आहेत तुम्हाला?
पाच.
पाच. तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी महेश भिल्ल स्वागत करतो तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज चाललो आहे वाई पाचगणी या ठिकाणी. ही गाडी आहे अठ्ठ्याहत्तर शहात्तर. तर आमचे भैया साहेब बसलेले आहेत, भैया साहेब आहेत हे आज आपले ड्रायव्हर असणार आहेत. अजून मॅडम आलेले नाही आहेत, मॅडमला पिकअप करणार आहेत आपण. जस्ट एक पाच मिनिटामध्ये मॅडमला पिकअप करूयात आणि आज निघणार आहोत वाईसाठी. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला तर आजचा पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत मॅडम सोबत. तर तुम्ही शेवटपर्यंत राहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मॅडम जस्ट इथनं आम्ही समोरून पिकअप करणार आहोत. मला आम्ही पिकअप केलंय आज. मॅडम साडी मग काय आज
I love sari. आज काय ओके ओके.
असंच. तर गाडी आली आहे, मॅडमला पिकअप केलंय. आता आहे आम्ही नटराज लॉजच्या समोर.
वेगळाच आहे काहीतरी.
हा ना भैया बसा. चला मॅडम पलीकडे.
तू जाव तिकडून, तू तिकडून ऊन लागते मला.
आम्हाला उन्हात टाकता येते.
पेपर बना
परत वन्स मोर वन्स मोर काय
एग्जाम पास आए, दिल घबराए, यूनिवर्सिटी ने जाने क्या पेपर बनाए, क्लासरूम में अभी क्या मेरा देखेगा, ना मैं कॉपी कर पाऊंगा ना मैं पास होऊंगा, क्या करूं हाय, एग्जाम से डर लगता है.
भैया पट्टा लाव.
कसं वाटलं दादा गाणं?
बघा छान आहे, मोठा शोध लावला तुम्ही.
नाद नाही करायचा. Sayali Patil is a top model.
बघ तर आज कुठं चाललोय आपण?
Krishna top model. Wai.
Wai पाचगणीत जाऊ, मग वाईला जाऊ.
हो खूप फिरू आज. हाय दादा, नाद नाही करायचं. तुला माहित आहे आज काटा टाकाटक आलो आपण.
हा मग आज काय स्पेशल पण मी म्हणतो?
अॅनिव्हर्सरी माझी.
हा आता भैयाला खोकला लागला.
दादा दादाला
कितवी अॅनिव्हर्सरी?
पाचवी.
पाचवी. किती मुलं आहेत तुम्हाला?
पाच.
पाच.
तुलाच
मी हे मॅडम गोळ्या खायच्यात मॅडम.
करायचे डान्स करायचे का?
काय झाले मॅडम तुम्हाला?
अंग सोडून ताप आलाय, नाक सोडून सर्दी आली.
अंग सोडून तापाला. आम्ही थांबलोय काय कशासाठी थांबलोय आपण?
ऊसाचा रस पिण्यासाठी.
ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलोय
So I love drink is ऊसाचा.
का? भैया साहेब झोप झाली का?
हा हा सगळ्यांचा गैरसमज आहे रे, हा कोण आहे कोण आहे व्हिडिओ मध्ये करतात.
हम्म हम्म
हा माझा पर्सनल बाउन्सर आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
होय
कोण आहे कोण आहे हा सगळ्यांचा प्रश्न असतो ना. हा माझ्या पहिल्या शो पासून माझ्यासोबत आहे, भावासारखा माझ्याशी पाठीशी उभी असतो, पाठीशी उभा असतो.
ओके हो का? काय
हा दादा इकडे रे, माझ्यापर्यंत यायच्या आधी तुम्हाला ह्याला पार करावं लागतं.
नाही काय म्हणते? हा
हा दादा आहे माझा.
तर आता आम्ही रस पियायला थांबलोय. आम्हाला प्यायचा नव्हता, यांना प्यायचा होता, पण आम्ही आता बरंच प्यायले. होय हा नाही आता बघ म्हणते, बघ माझ्याकडची.
मग नको पिऊस ना तू, फक्त आमच्या माझ्याकडे बघ. नाही नको प्यायचं तर
आम्ही नाही म्हणत नाही रे अण्णाला.
अण्णाला म्हणतो नानीला म्हणतो. सो not मजाक.
चिंच काढते का
नाना म्हंटल की तुला चिंच खाऊस
वरती? वर
गावाकडे आल्यावर किती भारी वाटतं ना दादा, चिंचा भेटतात काही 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 नवीन. हे काय पुण्यात राहून नुसतं बिल्डिंगच बघा.
नाही, इकडे जरा बरं आहे, अजून वरती चांगलं आहे, इथल्यापेक्षा वरती गेलं.
मर्सिडीज हो. थोडी सी जो पीली. किती दिवस ब्लॉगिंग करणार आता?
थोडी बी कंटिन्यू
बी इंग्लिश किती शब्द येतात तुम्हाला इंग्लिशचे?
या मोजकेच येतात
मोजकेच येतात, पण ते असे बोलता की तुम्ही खूप प्रोफेशनल इंग्लिश येत.
माझे.
शिक्षण किती झालंय तुझं?
तुम्हाला जर माझं ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन पास आहे, एटी फोर पर्सेंटेज आहे मला त्या
शिक्षण किती झालंय? हो, कॉप्या करून की विदाउट कॉप्यांचं?
सोलापूर युनिव्हर्सिटी. नाद नाही करायचा,
हा मग कॉप्या करून की विदाउट कॉप्या करून?
पप्पाचा वशिला होता रे.
होता ना, बराबर आहे, बराबर आहे, मग बराबर आहे. हो भैया, आम्हाला त्रेचाळीस आहेत, पण आम्ही आमच्या हिमतीवर झालोय म्हणायचं
व्हॅल्यू नाही, एटी फोर व्हॅल्यू आहे.
नाही.
कर टॅलेंट लागतो कॉपी करायला, साध्या सुधांचं काम नाही ते.
बरोबर, तुमचंच बरोबर. हो हो भैया, नाही नाही तुमचं बरोबर.
आयरा गायरांना जमलं असतं तर मग तुला पण एटी फोर असते कदाचित.
हो हो
चला आपण उसाचा रस पिऊयात.
चला रस पिऊयात. मॅडमच्या ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा. मॅडमच्या आता गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवत राहू. मॅडम कुठं कुठं हिंडतात. हा
व्हॉट हिंडतात, कामानिमित्त फिरतो ना आपण, तेच सांगू.
मग तेच की हिंडतातच म्हणायला लागल.
हिंडतात काय, जरा शब्द चांगला वापर ना तिथे की फिरतात वगैरे असं काहीतरी म्हण ना.
होय,
व्हॉट हिंडतात काहीतरी.
तो माझा शब्द आहे का भैया?
काम धंदे सोडा, आपण हिंडतो.
मग
कुठं आलो आपण आता? वाईमध्ये.
वाईमध्ये काळवायला चाललोय.
वाईला चाललोय, काळूबाईचं दर्शन घ्यायला चाललोय. सो सगळ्यांचा आशीर्वाद असाच राहू दे. <laughs>
आम्ही तुम्हाला यांचे vlog दाखवत राहू.
सगळ्यांनी हे
हा, फॉलो करा, सबस्क्राईब करा म्हणा एकदा. मग काय सबस्क्राईब करा का नाही तुमच्या तोंडून ऐकलं तर त्यांना पटकन करतील हो.
म्हणलंयच की तू झालं की बास की आता.
सबस्क्राईब करा तर म्हणा, थांबलोय आम्ही त्याच्यासाठी.
सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब काय लाल बटन दाबून का काळं बटन दाबून?
हा ते लाल बटन दाबून काय काय म्हणतात ते त्याला, बेल आयकॉन घंटीसारखं बटन येतं, त्याला दाबा आणि ऑल असं काहीतरी येतं त्याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर पडतील.
बेल आयकॉन प्रेस, नोटिफिकेशन
धन्यवाद.
झालं.
दिसते ना तो दोन्ही साईडनं गोरी.
तिला जायचं कॅन्सल झालंय कारण खूप वेळ लागणार होता, लय वेळ लागणार होता. एक तासभर अजून इथनं डोंगर आहे, मग तिथनं परत रिटर्न येणार, मग लॉजिंगला थांबणार, बाई तो झोपला. त्याच्यामुळे आता ते कॅन्सल केलंय. आणि इथे एक छान मंदिर आहे गणपतीचं वाईमध्येच, वाईमध्येच.
वाईला आलो.
तर खूप गर्दी दिसते तरी पण बऱ्याच गाड्या आहेत. तर इथं हा ना,
पर्यटन स्थळ आहे तिथलं, वाईतलं महत्वाचं पर्यटन स्थळ आहे.
हे का इथलंच आहे पार्किंग. बघूयात हात
लोक सहलीसाठी जरी आली ना तर वाईला ह्या गणपतीसाठी येतात.
गणपतीला. हा ना, मग आलो असेल मी लहानपणी.
लहानपणी मी ही कदाचित पाचवीला चौथीला असताना मी कदाचित आली.
हा, मी सातव्या आठवीला असताना आलेलो.
पार्किंग
तीस रुपये. Okay sir, okay. वाईचा गणपती, गणपती आहे ना वाईचा? काय मॅडम?
हो. अरे परमिशन नाही आहे काहीतरी ना,
तर दर्शन झालंय. कुठं जायचं?
नदी पात्रात चाललो आता की I love Satara, कारण मला नेचर खूप आवडतं.
नदीपात्रात. हा हा मेछा
नेचर कृष्णा नदी आहे ना, कृष्णा नदी,
आम्हाला काय माहिती आता.
कृष्णा नदी आहे, मला माहिती आहे.
खाली बघ. हे तो दादा कुठे गेला आपला?
वाव,
बस बस बस. हा काय घेतलं मॅडम?
धागे घेतलेत बांध तुला, दादाला, मला आणि माझ्या भाऊजींना एक.
कोणा कोणाला घेतले? हम्म चौघांना. बस का?
धर दादा तुला बांधू आपण.
पेढे बिडे काय नाही का घ्यायचं?
अरे घे ना प्रसाद, आता साताऱ्यात आलो आपण.
अरे पण आपण आपण साखर आहे ना आपल्याला.
<laughs> दादा धर ना.
तुला साखर आहे ना? साखर आहे, साखर आहे हिला.
सगळ्यांना वाटतं की सायली एवढी का धागे बांधती, पण मी जिथे जाईल तिथं प्रत्येक देवदारातला एक मी धागा हातात बांधायला मला आवडतं.
म्हणून एवढे झालेत का?
हो
एवढे जागे कसे झालेत?
हे का
मीडियम, हे मीडियम गोड मध्ये कंदी पेढे आणि हा सातारी कंदी पेढा म्हणतो ना आपण, कमी गोड भाजलेला डबल, हा सातारी कंदी पेढा.
दोन घेतल्या.
हा.
हा एकशे पन्नासचा पाव किलो, डबल भाजलेला हा मिडियम.
चव नाही येत, चव कळत नाही ना तुम्हाला?
अरे दोन्ही पीस सारखीच लागते.
हम्म, तुमच्या जिभेला चव नाही, बरोबर आहे. कुठले घ्यायचा? मीडियम घ्या.
किती अर्धा?
तर मॅडमने सगळा पसारा करून ठेवलाय, आवडताय ते मॅडम, हा ना?
हो, आज तुम्हाला दाखवते की मी मेकअप कसा करते, मी रेडी कशी होते ती.
हम्म. पहिल्यांदा काय वापरतोय?
नाही, आता माझा विदाऊट मेकअप आहे, मी काहीच काही चेहऱ्याला लावलेलं नाहीये. आता आपण लावतोय सेटाफिलचं मॉइश्चरायझर. <laughs> प्रायमर लावूया. अरे मला दिसते मी इथंच. You okay done.
काय लावलं हे?
ब्लश. नमस्कार, मी सायली पाटील, मी येत आहे तुमच्या भेटीला तेवीस फेब्रुवारी दीपक व स्मिता यांच्या लग्न वरातीनिमित्त गाव डोंगरगण, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे मला आमंत्रित केलं आहे प्रसिद्ध गाडा मालक सरपंच तुकाराम शेठ उचाळे यांनी. चला तर मग भेटूया. धन्यवाद.
आम्ही पोहोचलोय नटराजला, स्वारगेट या ठिकाणी. मॅडम गेलेले आहेत, तो का इनोवा निघाले, ती चालली आहे. तर चला आपण आता जातोय घरी. घरी करतात जर्किंग नाही, काय नाही, काय नाही. वाजले जवळजवळ सहा वाजले, साडेपाच पावणे सहा, म्हणजे आम्हाला सात सहा सात वाजता म्हणायचं. आजचा ब्लॉग इथंच संपवतोय. चॅनलला सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन प्रेस केलं, आतापर्यंत थांबला त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि आमच्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा.